नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा विषय आहे सावरोली जिल्हा परिषद आणि एक मी तुम्हाला सुरुवातीला एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ बघून घ्या, मग आपण त्यावर बोलू. सगळ्यांनी ती गाडी बघितली, eight five eight five Fortuner, आणि त्या गाडीत कोण बसलंय? दोन माणसं आहेत. एक म्हणजे गोविंदराव बैलमारे, त्यांच्या बाजूला बसले दिनेश भुंगे. ही दोन्ही माणसं सावरोलीमधली आहेत. आपण बोलतो गोविंदराव बैलमारे यांच्या बॉडी लँग्वेज आणि एकूण त्यांची जी व्हिक्टरीची जी साईन आहे त्याच्यावर आपण बोलतोय. बैलमारे संपूर्ण प्रचारात ज्ञानेश्वर गायकवाड, माधुरी पाटील, गौरीताई गडगे यांच्या सावरोली जिल्हा परिषदच्या एकूण प्रचारात प्रचंड आक्रमक, ॲग्रेसिव्ह <clears throat> आणि जोशफुल पद्धतीने गोविंद बैलमारे या प्रचारात गेले काही दिवस उतरले आहेत. सुरुवातीपासून त्यांच्याविषयी असणाऱ्या ज्या काही अफवा पसरवल्या होत्या त्याचं खंडन तर त्यांनी जरूर केलंच, परंतु आक्रमक पद्धतीने त्यांनी विरोधी जे उमेदवार आहेत त्यांच्यावर देखील त्यांचा देखील समाचार घेतला. कशा प्रकारे मी ज्यांना मोठं केलं किंवा मी ज्यांना मदत केली ते आज कशा प्रकारे राजकारण करतात याच्यावर त्यांनी वेगवेगळे आसूड देखील ओढलेले आहेत. गोविंदराव बैलमारे यांनी वडवळमध्ये जेव्हा प्रचारादरम्यान ते आले होते त्यावेळी त्यांची एक बॉडी लँग्वेज होती आणि ती बॉडी लँग्वेज बिलकुल पॉझिटिव्ह होती. अशी व्हिक्टरी साईन आणि आपण जिंकतोय सावरोली, सावरोली मारतोय आणि अख्खं पॅनल आपलं निघतंय अशा प्रकारची त्यांची ती बॉडी लँग्वेज होती. आणि अशा प्रकारे ज्या ज्यावेळी ते भेटतात, बोलतात आणि ज्या ज्यावेळी त्यांच्याकडे त्यांच्या बाबतीत जो काही सगळं प्रचार ऐकायला मिळतो त्यावेळी त्यांच्याकडून सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी ऐकायला मिळतात. गोविंदराव बैलमारे अर्थात तात्या, त्यांना बाबा देखील म्हटलं जातं, यांनी मनावर ही निवडणूक घेतलेली आहे, प्रचंड मनावर घेतलेली आहे. गोविंदराव बैलमारे यांच्या ग्रामपंचायतमध्ये झालेला पराभव हा त्यांच्या अक्षरशः जिवारी लागलेला आहे, तो वर्मावर घाव लागला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गोविंदराव बैलमारे, प्रवीणराव बैलमारे हे दोघेही बाप बेटे जीवाचं रान करतात, अगदी जीवाची बाजी त्यांनी लावलेली आहे. कशा प्रकारे या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार महेंद्र थोरे यांचा हात बळकट करता येईल आणि ज्या सावरोली पंचायत समिती आहे माधुरीताई पाटील या भाजपच्या चिन्हावर कमल चिन्हावर लढतात, संदेश पाटील यांच्या त्या पत्नी आहेत तालुका प्रमुख, त्यांना देखील कशा प्रकारे आपल्या गावात मोठं मताधिक्य मिळेल आणि आपल्या गावात विरोधी पक्षाचा उमेदवार देखील असताना आपण कशा प्रकारे लढलं पाहिजे आणि गावात जे बाहेर जे वातावरण बाहेर सांगितलं जातं की गावातला उमेदवार आहे त्याच्यामुळे सत्तर पंच्याहत्तर टक्के गावातला उमेदवार चालेल, तर ह्याला छेद देण्याचं काम गोविंद बैलमारे हे करणार आहेत. आणि मी तुम्हाला आजही सांगतो, तुम्हाला उद्या काळात ती मताची आकडेवारी नक्कीच तुमच्यासमोर मांडली जाईल, ती तुम्हाला कळेल देखील. गोविंदराव बैलमारे ह्या सगळ्याला फाटा छेद देणार आहेत आणि उद्याच्या काळात जे मताधिक्य महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड, माधुरीताई पाटील यांना जे होणार आहे ते ते अवाक करणारा आकडा असणार आहे, हे तुम्हाला मी आज सांगतो. त्या माणसाने गोविंदराव बैलमारे यांनी जी काय तोडफोड ज्या ज्या गोष्टी केल्यात, ज्या ज्या गोष्टी ते तो करतोय आणि त्यांची राजकारण वावरण्याची जी पद्धत आहे ना ती भन्नाट आहे. ती अनेकांना आत्मसात करणं इतकं सोपं नाही आहे. त्याच्यासाठी माणसाच्या अंगात आपसूक उपजत काही गुण असावे लागतात, ते त्यांच्याकडे आहेत. प्रवीण बैलमारे हे त्यांच्या प पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतात आहेत आणि त्यांनी देखील इतकी वर्ष एक नरेटिव्ह असतो तो त्यांच्याविषयी, ह्या बाप बेट्यांच्याविषयी गावामधले एक नरेटिव्ह सेट करण्यात आला होता. पण हा नरेटिव्ह ह्या निवडणुकीमध्ये खोटा पाडणार आणि त्या नरेटिव्हला छेद देण्याचं काम ह्या दोन्ही बाप बेटी करून दाखवणार आहेत, हे मी तुम्हाला अगदी खात्रीशीर सांगतो. माझ्याकडे ज्या ज्या गोष्टी त्यांच्या बाबतीत मी बारकावे आहेत आणि त्या त्या गोष्टी त्या त्या गोष्टी त्यांनी जे करतात केलेल्या आहेत त्या प्रचंड चांगल्या गोष्टी म्हणता येत म्हणता येतील. आणि हे वास्तव आहे हो. ठीक आहे, ते एकेकाळी ते सत्ताधीश होते ग्रामपंचायतमध्ये, त्यांनी काही विकास केला, त्यांनी काही गोष्टी, त्यांनी काही कुटुंब उभी केली, हे वास्तव चित्र आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. आत्ता जे विद्यमान सरपंच आहेत त्यांनी काही चांगल्या गोष्टी केल्या हे पण खरंच आहे. परंतु गोविंदराव बैलमारे यांनी पण तो एक काळ होता, त्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा न होणाऱ्या गोष्टी करून दाखवल्यात, हे कोण नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या गावातल्या कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे हे त्याचं बोलायला ते गेले तर ते मोठं काहीतरी होईल. मोठ्या गोष्टी त्या त्यांच्याकडून घडलेल्या आहेत. आणि आजही मी तुम्हाला ते सांगतो, त्यांची एक बॉडी लँग्वेज बघा प्रचारात झोकून देऊन पार त्या अगदी पौद, माडप, माझगाव, कुंभिवली, खरसुंडी, इकडं वडवळ, तांबाटी, डोणवत सगळ्या भागात तो माणूस फिरतोय. आणि प्रवीण बैलमारे हा देखील तरुणांची फौज घेऊन फिरतोय. ज्ञानेश्वर गायकवाड यांना कोणत्या परिस्थितीत जिंकवायचंच हा चंग त्या माणसाने घेतलेला आहे आणि त्यांनी घेतला आहे, तो विडा उचलला आहे, बैलमाऱ्यांनी विडा उचलला आहे, त्याच्यामुळे ते करून दाखवणार अशी त्यांची बॉडी लँग्वेज सांगते मला. मी ह्या गोष्टी जरूर मांडतोय की त्यांची ते व्हिक्टरी साईन्स मला साईन जी बघायला मिळाली, व्हिक्टरी साईन, त्याच्यावर मला बऱ्याचशा गोष्टी काही गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या पाहिजेत. ह्या हा हे कुठे बघायला मिळत नाही. एक तो जोश असतो, एक लँग्वेज बोलते, एक कोण कोणासाठी असं की काय काय करताना दिसत नाही, परंतु हा नेता जो आहे ना हा स्वयंभू नेता आहे आणि स्वतःहून सगळ्या गोष्टी करत असतो. ते मला खूप चांगलं बघायला मिळालं. माधुरीताई पाटील आणि ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासाठी ह्या चांगल्या गोष्टी म्हणाव्या लागतील. आणि बैलमारे ह्यावेळी इतर देखील नेते आहेत, बरेच नेते आहेत, परंतु इतर नेत्यांच्या ते ते त्यांच्या पद्धतीने काम करतातच आहेत इतर नेते. बैलमारे हा त्यातला प्रमुख नेता आहे. उद्या काळात इथं जर यश मिळालं तर त्याचं मोठं श्रेय बैलमाऱ्याचं देखील असणार आहे. हे नाकारून कोणालाच ना हे कोणी नाकारू शकणार नाही. बैलमारे हा ब्रँड आहे, मी आधी सांगतो हा ब्रँड आहे, त्याला हलक्यात कोणी घेऊ नका. आणि महायुती आमदार यांनी त्यांना जपलेलंच आहे, परंतु ते काय करू शकतात याचा अंदाज अनेकांना नाही आहे. त्यांच्याविषयी मधल्या काळात अफवा वगैरे सगळ्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला देखील त्यांनी रोखठोकपणे असं उत्तर दिलेलं आहे. हा, आम्ही थोडे असल्या गोष्टी करतो, शक्यच नाही, होणारच नाही कोणी. उलट त्यांनी ठोकून सांगितलं आणि त्यांची भाषा बघा, ते आहे ते इथून बोलतात. आणि बाप बेट्याने चंग बांधला हो चंग. हे मी वारंवार का सांगतोय की एखादा माणूस किती नेता कशा प्रकारे असावा, कशा प्रकारे झोकून देऊन काम करतो. अहो निकाल काय असेल ते असेल, सोडून द्या विषय, परंतु पक्षाच्या बाबतीत नेता कशावर काम करतो याचं ते उदाहरण आहे. थोडंसं मला त्या व्हिक्टरी साईनवर मला बोलायचं होतं. बैलमारे, तुमची साईन ही उद्या काळात तुम्हाला यश मिळवून देवो अशी तुम्ही प्रार्थना करा, परंतु ह्या साईनचा नेमका काय अर्थ होतो, त्या व्हिक्टरीचा नेमका काय अर्थ होतो हे मांडण्याचा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. आणि ज्ञानेश्वर गायकवाड आणि माधुरीताई पाटील यांच्यासाठी बैलमारे हे एक मोठं कार्ड आहे. हे कार्ड त्यांच्यासाठी काम करत आहे आणि हे कार्ड बरंच काही करून दाखवणार आहे, एवढं मात्र खरं. यातून काय शिकायचं ते शिका. तो पण थांबूया. धन्यवाद.